नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज श्रावणातला दुसरा सोमवार आहे, त्यानिमित्ताने सकाळी सकाळी कसं प्रत्येकाच्या घरी वेगवेगळ्या प्रकारचे फराळ बनतात आणि प्रत्येकच वेळेस साबुदाणा हे ऑप्शन निवडणं पण थोडं अवघड होतं, कारण प्रत्येकाला घरातल्या प्रत्येकाला साबुदाणे आवडतील असं नसतं. म्हणून आज काहीतरी वेगळं ट्राय करावं म्हटलं. तर सगळ्यात आधी मी जे दिसत आहे ना प्लेटमध्ये ते सुकवलेल्या केळीचे चिप्स आहे, त्याची माहिती मी नंतर पुढे सांगते. तर मी मिक्सरच्या भांड्यात ते सुकवलेले केळी घेतल्या. तर तुम्ही अंदाजाने किती मेंबर आहे त्यांच्यासाठी घेऊ शकता. तर मी हे चार मेंबरसाठी बनवत होती सकाळचा नाश्ता. तर त्याच्यात मी ना अर्धी दोन वाट्या केळीचे चिप्स सुकवलेले, त्याच्यात अर्धी वाटी मी साबुदाणा घालणार आहे, अर्धी वाटी शेंगदाणे, दोन तीन हिरव्या मिरच्या आणि थोडं जिरे घालून आणि मीठ घालून कोरडच फिरून घेणार आहे एकदम पावडर होईपर्यंत. आणि हिरवी मिरची घातल्याने त्याच्यात एवढी छान टेस्ट येते. आणि जिरं जिरं जर का तुम्ही उपवासाला वापरत नसाल तर तुम्ही नाही घातलं तरी चालतं, पण मी पहिले वापरत नव्हती जिरं. पण बरेच भा बाहेरचे आपण चिप्स वगैरे किंवा काही वस्तू घेतो ना फराळाचे, त्याला जिरे पावडर वगैरे लावलेलीच असते. म्हणून म्हटलं चला आता आपणही जिऱ्याचा वापर करावं, थोडी टेस्ट पण येते उपवासाच्या फराळात. तर इकडे मी छान अशा मंद आचेवर भाजून घेतलेले शेंगदाणे घेतले एक वाटी, त्याच्यात सात आठ चवीनुसार आपल्या मिरच्या घालून घ्यायच्या, तिखट कमी जास्त करू शकता तुम्ही. आणि एक चम्मच जिरे घालून घेते, मीठ घालून घेते आणि छान बारीक चटणी करून घेते पाणी घालून. आणि त्याला फक्त वरून थोडं जिऱ्याचा तडका देणार आहे मी. तर एका साईडला आपली चटणी तयार होती आणि वरून मीठ घालून थोडं पाणी घालून घेते, थोडं थोडं पाणी घालून मग ही चटणी छान फाईन होते मग. तर हे बघा इकडे पाणी घालून चटणी आपली हे करून घेतली होती, मिक्सरमधून काढून घेतली, तर ती साईडला ठेवते. इकडे हे केळीचं मी जे पीठ बनवलं ना, तर ते पीठ एकदम असं बारीक करून घेतलं, थोडं रवाळ असतं ते, कारण खूप बारीक होत नाही. तर थोडं साईडला काढून घेते, कोरडं पीठाची विसरले होते मी, कारण आपण भाकरी बनवायला. आणि या केळीच्या भाकरी एवढ्या छान लागतात ना उपवासाला. तुम्हाला जर का साबुदाणे वगैरे तेलकट चालत नसेल ना, तर असे चिप्स करून ठेवले ना तर ते वर्षभर आपल्याला कामी येतात. तर हे चिप्स कसे बनवायचे ते मी सांगते तुम्हाला थोडक्यात. तर कच्च्या केळी राहताना आपण जे चिप्स बनवायला आणतो आपले तळलेले चिप्स, तर तसे सेम किसून घ्यायचे किसणीने सालं काढून आणि चांगल्या कडकडीत उन्हामध्ये तीन चार दिवस सुकवायचे. बस एवढीच प्रोसेस आहे, खूप शॉर्टकट आहे. तर हे व्यवस्थित साठवून ठेवले आपल्याला वर्षभर कामी येतात.
फक्त मध्ये मध्ये त्यांना ना ऊन दाखवायचं असतं, नाही तर खराब होतात ते, म्हणजे कीड वगैरे लागते. तर छान असे कुरकुरीत राहतात ते. मग आपण व्यवस्थित साठवून ठेवू शकतो. आणि बस मग ते मी जे रेसिपी दाखवली अशा रेसिपी तुम्ही करू शकता. ना तेलकट ना काही, एकदम कमी तेलात आपली ही रेसिपी होते आणि एवढी छान लागते ना. तर मी जी का चटणी केली ना त्याच्यात तुम्ही थोडं दोन चम्मच दही घालू शकता, तर खूपच छान टेस्ट येते दह्याची. तर हे बघा, थोडं थोडं पीठ घालून छोट्या छोट्या भाकरी लाटून घेतल्या मी. तुम्ही थापू शकता, पण हे हे पिठाला ना खूप भेगा पडतात. आणि जर का सोमवार नसला ना, एरवी दुसरे उपवास असले तर तुम्ही थोडी भगरी घालू शकता दोन तीन चम्मच, पण सोमवारला भगर चालत नाही म्हणून मी नाही घातली. तर तुम्ही या भाकरी दह्यासोबतही खाऊ शकता आणि जी चटणी बनवली तशी आणि चटणी दही घालून अशी कशी खाऊ शकता, खूपच छान लागते. तर तुम्हाला कशी वाटली आजची फराळाची रेसिपी नक्की कमेंट्समध्ये टाका, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.